नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या चालू आहेत किंवा दोन गोष्टी महत्त्वाच्या घडलेल्या आहेत. ते म्हणजे एक म्हणजे संतोष देशमुखांना न्याय मिळवून देणं ही खूप महत्त्वाचा असा मुद्दा आहे. त्यानंतर पंचवीस जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला आंतरवाली येथे आमरण उपोषण चालू करत आहे. तर हे दोन मुद्दे सध्या महाराष्ट्रामध्ये ज्वलंत आहेत किंवा सध्या खूप महत्त्वाचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता पंचवीस जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील जे उपोषणाला बस बसणार आहे, तर मग तुम्हाला काय वाटतं की जरांगे पाटलांनी उपोषण करावं की उपोषण करू नये? म्हणजे ज-, जरांगे पाटलांनी जर उपोषण सुरू केलं पंचवीस जानेवारीपासून तर संतोष देशमुख हत्या प्रकरण जे चालू आहे किंवा संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी जी प्रक्रिया चालू आहे ती मागे पडेल का? तर याचबद्दल सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता सोशल मीडियावरती अनेक जे नेते आहेत ते या प्रतिक्रियेवरती व्यक्त होत आहे. तर यामध्ये दीपकभाई केदार आहेत. तर दीपकभाई केदारांचं दोन दिवसांपूर्वीचं किंवा कालचं स्टेटमेंट आहे ते मी पाहिलेलं आहे. तर दीपकभाई केदार त्या स्टेटमेंटमध्ये असं म्हणतात की जरांगे पाटील जर उपोषणाला बसले तर संतोष देशमुख प्रकरण हे मागे पडेल. म्हणजेच त्यांचं असं म्हणणं आहे की संतोष देशमुखांची मुलं जी वनवन आता फिरत आहेत किंवा त्यांच्याबरोबर अनेक व्यक्ती आहेत किंवा अनेक समा मराठा समाजातील बऱ्याच व्यक्ती आहेत की ते न्याय मागत आहेत. संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी त्यामध्ये मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, बरेच असे व्यक्ती आहेत किंवा संपूर्ण मराठा समाज म्हटलं तरी चालेल. तर हा जो काही मराठा समाज संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी लढतो आहे, हे जे काही प्रकरण सध्या तापलेलं आहे सोशल मीडियावरती, तर हे प्रकरण मागे पडू शकतं जर मनोज जरांगे यांनी उपोषण चालू केलं तर, असं दीपकभाई केदारांनी म्हटलेलं आहे. परंतु मित्रांनो, खरोखर म्हणजे आता जो काही मराठा आरक्षणाचा ज्वलंत मुद्दा चालू आहे तर तोही खूप महत्त्वाचा आहे, परंतु त्याकडे लक्ष म्हणजे त्याकडे लक्ष आपल्याला द्यायचंच आहे, परंतु अगोदर आपल्याला संतोषबाईंच्या मुला मुलींना न्याय मिळवून द्यायचा आहे आणि यांना न्याय मिळवून दिल्यानंतर आपण पुन्हा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती लढणार आहोत असं त्या ठिकाणी दीपकभाई केदारांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता हा मुद्दा जरी महत्त्वाचा असला म्हणजे संतोष देशमुख प्रकरणही महत्त्वाचं आहे आणि दुसरीकडे मराठा आरक्षण सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. या दोन्ही गोष्टींमध्ये मराठा समाजाला न्याय हवा आहे आणि मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी या दोन्हीही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर ही जी काही संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे तर म्हणजे यामध्ये मनोज जरांगे पाटील महत्त्वाचे आहेत का? म्हणजे संतोष देशमुख प्रकरण जे आहे तर खरोखर मनोज जरांगे पाटलांनी जर उपोषण चालू केलं तर कशा पद्धतीने संतोष देशमुख हत्या प्रकरण मागे पडेल, म्हणजे त्यांना काय वाटतंय किंवा आपल्या सर्वसामान्य जनतेला काय वाटतंय हे थोडंसं समजून घेऊया. तर ज्यावेळेस संतोष देशमुखांची हत्या झाली त्यानंतर दोन ते तीन तास त्याची एफ I R सुद्धा दाखल झालेली नव्हती. जे काही व्यक्ती आहे म्हणजे खून करणाऱ्या व्यक्तींची नावेही माहीत होती, त्यांना अपहरण केलं त्या व्यक्तींची नावं सुद्धा पोलिसांना माहीत होती आणि स्वतः घरच्यांनी कबुली सुद्धा दिलेली होती, पण तरी सुद्धा पोलिसांनी या, या प्रकरणामध्ये एफ I R दाखल केली नव्हती.
त्यानंतर जेव्हा मनोज जरांगे पाटील तेथे घटनास्थळी गेले किंवा त्यांच्या संतोष देशमुखांच्या घरी गेले, त्यानंतर त्यांना सुद्धा तीन तास बसावं लागलेलं आहे आणि मग पोलिसांच्या साहाय्याने किंवा त्यांचे ते आक्रमक झाल्यानंतर पोलिसांनी एफ आय आर लिहून घेतलेली आहे आणि त्या एफ I आरमध्ये एवढा निर्घृणपणे खून केल्यानंतर सुद्धा जे दोषी आहेत, जे आरोपी आहेत त्यांची नावं त्या एफ I आरमध्ये नव्हती. म्हणजे एवढं निर्घृणपणे हत्या करून सुद्धा आरोपी मोकाटच होते, त्यांच्यावरती साधा गुन्हा सुद्धा दाखल झालेला नव्हता. परंतु ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील आक्रमक झाले तिथून पुढे याची कारवाई चालू झालेली आहे आणि मग आता हा मुद्दा एवढा ज्वलंत झालेला आहे, त्यामध्ये बरेच नेते समाविष्ट आहेत, सुरेश धस असतील, त्यानंतर बरेच बीड, जालना, परभणी इथले बरेच नेते या गोष्टीला सपोर्ट केला आणि हा जो काही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडिया, जे रिपोर्टर असतात किंवा सोशल मीडियाने हा विषय अगदी लावून धरलेला आहे, त्यामुळे कुठेतरी संतोष देशमुखला न्याय मिळेल अशी सर्व जनतेमध्ये अशी भावना निर्माण झालेली आहे. आणि अशातच जर आता जर जरांगे पाटलांनी जर उपोषण चालू केलं तर मीडियाचं कसं असतं, मीडियाला फक्त मिर्च मसाला म्हणजे मसालेदार खबरी किंवा मसालेदार बातम्या हव्या असतात, न्यूज हव्या असतात आणि मीडियाला आपला टी आर पी वाढवण्यासाठी ज्या मसालेदार न्यूज हव्या असतात त्यासाठीच आता बघा संतोष देशमुख हत्या प्रकरण ज्या जेव्हापासून घडलेलं आहे तेव्हापासून न्यूजवरती प्रत्येक न्यूज चॅनलवरती फक्त एकच बातमी असते, ती म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. कारण सर्व जनतेलाही हे जाण उत्सुकता लागलेली असते की या प्रकरणामध्ये नक्की काय घडलंय, नवीन काही अपडेट आली का, त्यासाठी सर्व जनताही पाहत असते आणि मीडियावाले सुद्धा तो त्या गोष्टीकडे फोकस करत असतात. आणि मग अशातच जर आता मनोज जरांगे पाटलांनी जर आमरण उपोषण हे पंचवीस जानेवारीपासून अंतरवाली सराटी येथे चालू केलं तर ही जी काही मीडिया आहे तर ही मीडिया सर्व तेथून मनोजदादा जरांगे यांच्याकडे जातील आणि मनोजदादा जरांगे पाटलांनाच तेथे प्रक्षेपण करतील असं वाटतंय सर्वांना. त्यामुळे कुठेतरी मनोजदादा जरांगे पाटलांचा मुद्दा वरती जाईल आणि हा जो काही संतोष देशमुखांचं प्रकरण आहे तर हे दाबले जाईल किंवा कमी होईल असं त्या ठिकाणी दीपकभाई केदारांना वाटतंय आणि सर्वसामान्यांना सुद्धा असं वाटतंय. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आता मनोजदादा जरांगे पाटील उपोषण करणार आहेत, इथून मागे ज्या काही त्यांच्या अटी होत्या त्या अटींबरोबरच यावेळेस एक नवी सुद्धा अट असणार आहे आणि नवा सुद्धा मुद्दा असणार आहे, तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा म्हणजे संतोष देशमुख प्रकरण प्रकरण म्हणजे त्यांना न्याय मिळवून देणं, त्या ते जे काही संघटित गुन्हेगार आहेत त्या सर्व संघटित गुन्हेगारांना शिक्षा मिळवून देणं हा सुद्धा एक ज्वलंत मुद्दा जरांगे पाटील आपल्या उपोषणामध्ये घेणार आहेत. म्हणजेच जरांगे पाटलांनी जरी उपोषण चालू केलं तरी जरांगे पाटलांमध्ये मराठा आरक्षण आणि संतोष देशमुख प्र हत्या प्रकरण हे दोन्ही मुद्दे ज्वलंत असणार आहे. त्यामुळे सर्व मराठा समाजाने मनोज जरांगे पाटलांना साथ द्यायची आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी जे काही शेवटची विनंती केलेली आहे सर्व समाजाला की पंचवीस जानेवारीला संपूर्ण समाजाने ताकदीने अंतरवाली सराटी येथे पोहोचा अशी त्यांनी शेवटची विनंती केलेली आहे. तर मग सर्व मराठा समाजाने पुन्हा सरकारला हे दाखवून द्यायचं आहे की मनोजदादा जरांगेंसोबत आम्ही आहोत, आम्ही मराठा हा कुठेही फिरकट भरकटलेला नाही, तो एकत्रच आहे आणि आम्ही आमच्या समाजासाठी, आमची मुलं मोठे करण्यासाठी, आम्हाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आम्ही कुठल्याही कुठलीही गोष्ट करायला तयार आहोत. आणि पुन्हा एकदा जे आपण येथून मागे जी एकजूट मनोजदादा जरांगेंना दाखवलेली आहे तीच एकजूट पुन्हा एकदा दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि असं असतं म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील लढताय कारण त्यांना माहीत आहे की मराठा समाज आपल्या पाठीशी आहे आणि ज्यावेळेस त्यांना असं वाटेल की मराठा समाजच आपल्या पाठीशी नाही तर मग त्यांची सुद्धा लढण्याची खंबीरता ही कमी होईल. त्यामुळे संपूर्ण मराठा समाजाने मनोजदादा जरांगे पाटलांना हे दाखवून देणं गरजेचं आहे की आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. आणि त्यामुळेच मराठा समाज म्हणजे पंचवीस जानेवारीपासून जे मनोजदादा जरांगे पाटलांचं उपोषण चालू होत आहे त्या उपोषणामुळे कुठेतरी प संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्याची प्रक्रिया जी आहे ती कमी पडेल किंवा तो मुद्दा मागे पडेल असं ज्यांना कुणाला वाटतंय त्यांनी अजिबात काळजी करण्याचं कारण नाही आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षण आणि संतोष देशमुख न्याय प्रकरण हे दोन्हीही मुद्दे लावून धरणार आहेत आणि या दोन्हीही मुद्द्यांसाठी लढणार आहेत. कारण जेव्हापासून संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे तेव्हापासून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मनोजदादा जरांगेंनी सर्वोपरी प्रयत्न केलेले आहेत आणि अजूनही ते प्रयत्नशील आहेत. कुठलीही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे काही मनोज जरांगे पाटलांना करता येईल तर ते सर्व काही मनोजदादा जरांगे पाटील करत आहेत. त्यामुळे सर्वांनी पंचवीस जानेवारीला अंतरवाली सराटी येथे पोहोचायचं आहे आणि आपली मराठा समाजाची ताकद जी आहे तर ती सरकारला पुन्हा एकदा दाखवून द्यायची आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.